नमस्कार, मी आहे तुमच्यासोबत मेघाली वैष्णव आणि तुम्ही पाहत आहात आयुष्याचा खजिना, जिथे होते तुमच्या आणि आमच्या आरोग्यावर चर्चा. मित्रांनो, खराब लाईफस्टाईलचा सर्वात जास्त परिणाम कुठे होतो तर तो म्हणजे आपल्या गट हेल्थवर. आणि आपली Gut Health हेल्दी ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. जर Gut Health हेल्दी नसेल तर तुमचं जे संपूर्ण शरीर आहे ना ते अनहेल्दी राहतं. त्यासाठी आपल्याला Gut Health हेल्दी ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे, जेणेकरून आपली संपूर्ण जे शरीर आहे, जी बॉडी आहे ती हेल्दी राहते. आता Gut Health हेल्दी ठेवण्यासाठी आपण काय करायला हवं तर आपल्याला फर्मेंटेड फूड जे आहेत ना ते आपल्या आहारामध्ये समाविष्ट करायला हवे. जसं की तुम्हाला माहिती आहे, आधी देखील आम्ही अनेक एपिसोड्समध्ये तुम्हाला फर्मेंटेड फूडचे फायदे काय आहेत ते सांगितलं आहे. त्याच मालिकेत आपण आज पुढे जात आहोत, जिथे मी तुम्हाला सांगणार आहे एका अशा ड्रिंक बद्दल जी घरी बनवणं अत्यंत सोपी आहे. तिचं नाव आहे कांजी. होय, आज मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की कांजी म्हणजे नेमकी काय, ती कशी बनते आणि ती आपल्याला आरोग्यासाठी कशी फायदेशीर ठरते. आपण हा एक विचार करतो की हेल्दी ड्रिंक चविष्ट नसतात, पण कांजीसह तसं नाहीये, कारण ती तुम्हाला चवीसोबतच आरोग्यदायी फायदे देखील भरपूर देईल. आणि एक अजून गोष्ट सांगते ती अशी की कांजी ही एक अशी हेल्दी ड्रिंक आहे की जी तुम्ही प्रत्येक सीझन मध्ये पिऊ शकता. मित्रांनो, कांजी ही काळ्या गाजरापासून बनणारी एक fermenteddrink आहे. आता इथे काही जण नक्कीच म्हणतील की काळी गाजर तर प्रत्येक ऋतूत मिळत नाही. जर तुम्हाला काळी गाजर मिळाली नाही तर तुम्ही कोणत्याही ऋतूमध्ये गाजर आणि बीटरूट सोबत हे बनवू शकतात आणि चव तुम्हाला 19-20 अशी वाटेल, पण हेल्थ बेनिफिट जे आहे ते हे मात्र तेच मिळतील. बघा मित्रांनो, अनेकदा काय होतं ना की उन्हाळ्यामध्ये आपल्याला उन्हाळी लागण्याचा धोका असतो, शरीरात उष्णता खूप वाढते, तेव्हा ही कांजी तुम्हाला त्या ऋतूमध्ये थंडावा देईल. त्याचप्रमाणे सणांच्या काळामध्ये आपण गोड जे आहे ते खूप जास्त खातो, तेलकट जास्त खातो, तर ही तुमच्या खाण्याचं चांगलं पचन करेल आणि तुमच्या जिभेचा स्वादही बदलवेल आणि हिवाळ्यामध्ये ही तुमची इम्युन सिस्टीम जी आहे तिला बूस्ट करायला हेल्प करेल. म्हणजे बघा मित्रांनो, एकाच ड्रिंकने तुम्हाला 12ही महिने कशी ऊर्जा आणि आरोग्यदायी फायदे दिले आहेत ते. आता मित्रांनो, तुमच्या मनात हा प्रश्न नक्कीच येत असेल की लाल गाजर आणि काळी गाजर यामध्ये नक्की फरक काय आहे, कारण कांजी जी आहे ती काळ्या गाजरापासून बनते. मित्रांनो, दिसायला ही काळी गाजर जी आहे ती काळीच असते, पण प्रत्यक्षात तिचा कलर जो आहे तो जांभळा आहे, कारण यामध्ये अँथोसायनिन्स जास्त असतं, म्हणून तुम्हाला हे दिसायला काळं दिसतं. पहिला फरक आहे तो म्हणजे रंगाचा. आणि चवीबद्दल जर बोलायचं झालं तर लाल गाजर जो आहे तो खायला गोडसर असतो, त्याचबरोबर काळं गाजर जे आहे ते तितकं गोड नसतं, त्याची चव जी आहे ती थोडीफार बीटरूट सारखी असते. आणि ही जी काळी गाजर आहे हिला देशी गाजर असे देखील म्हणतात.
तसं पाहायला गेलं तर आपण सगळेच लाल गाजरला देसी गाजर म्हणतो, पण मित्रांनो थोडं जर आपण गाजराच्या इतिहासाकडे पाहिलं तर गाजराची सुरुवात झाली तेव्हा गाजर काळीच होती. हायब्रिड टेक्नॉलॉजी जशी जशी येऊ लागली तसं तसं गाजराचा रंग जो आहे तो बदलायला लागला आणि तो लाल झाला. लाल गाजर खायला थोडी मऊसर असते, तर काळी गाजर जी आहे ती थोडी कडकसर असते आणि शिजायला देखील जास्त वेळ घेते. मित्रांनो, मी इथे तुम्हाला सांगू इच्छिते, तसं तर डॉक्टर पण प्रिस्क्राईब करतातच की तुम्ही तुमची जी डाएट आहे ना ती नेहमी रेनबो सारखी ठेवावी, म्हणजेच काय तर कलरफुल ती असली पाहिजे. आणि देशी गाजर म्हणजेच आपली जी ब्लॅक गाजर आहे त्याला जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये शामिल केलं तर यामुळे तुमच्या रेनबो डाएटलाही खूप जास्त मदत होते. आता आपण बोलूया कांजीच्या फायद्यांबद्दल. कांजी ही फर्मेंटेड ड्रिंक आहे. फर्मेंटेशन मधून जे काही फूड बनतं किंवा जे काही ड्रिंक बनतं ते आपल्या गट हेल्थसाठी खूप जास्त उत्तम असतं. त्यामुळे ही आतड्यांमधील घाण जी आहे ती साफ करण्यासाठी खूप चांगली ड्रिंक मानली जाते, कारण फर्मेंटेशन झाल्यानंतर त्या ड्रिंकमध्ये लॅक्टिक ऍसिड तयार होतं आणि तेच लॅक्टिक ऍसिड आपल्या शरीरामध्ये जाऊन गुड बॅक्टेरिया निर्माण करतं आणि आपल्या गट हेल्थला चांगलं ठेवतं. जर तुमच्या आतड्यांमध्ये सूज असेल तरीही तुम्ही ही जी ड्रिंक आहे ती तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करू शकता. काही महिलांना वजायनल इन्फेक्शन किंवा वजायनामध्ये खूप जास्त वास येणं किंवा डिस्चार्ज होण्याची जर मोठी समस्या असेल तर अशा वेळी त्या महिलांनी देखील कांजीला तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये नक्कीच समाविष्ट करायला हवं, कारण यात प्रोबायोटिक असतं आणि वजायनाला हे हेल्दी ठेवण्यासाठी किंवा वजायनल हेल्थचा pH level maintain करण्यासाठी प्रोबायोटिक खूप जास्त गरजेचं असतं. तसं पाहिलं तर मित्रांनो, असं म्हटलं जातं की जर घसा खराब असेल किंवा घशाशी संबंधित कोणतीही जर समस्या असेल तर आंबट गोष्टी ज्या आहेत त्या टाळाव्यात, पण कांजी तुम्ही समाविष्ट करू शकता. फक्त एवढंच लक्षात ठेवा की उन्हाळ्यात जर तुम्ही ती एक ग्लास पित असाल तर त्याला अर्धा करा आणि हिवाळ्यात तुम्ही आठवड्यातून याला एकदाच प्या. उन्हाळ्यासाठी ही ड्रिंक जी आहे ती खूप जास्त चांगली आहे, कारण उन्हाळी लागणे किंवा एखाद्याच्या शरीरामध्ये खूप जास्त उष्णता वाढते, तळवे खूप गरम होतात, अशा वेळी ही जी ड्रिंक आहे ना ही तुम्हाला तुमच्या शरीराच्या आतमध्ये नॅचरली थंडावा देईल. कॉन्स्टिपेशन ही देखील खूप मोठी समस्या आहे. अनेकदा काय होतं तर जेवण जे आहे आपल्याला ते पचत नाही किंवा ते डायरियाच्या स्वरूपामध्ये दिसतं किंवा कॉन्स्टिपेशनच्या रूपामध्येही दिसतं. म्हणून पोटाची कुठलीही समस्या असो त्यासाठी तुम्ही कांजीला लिमिटमध्ये पिऊ शकता. खूप लोकांना आहे ना एनर्जी ड्रिंक पिण्याची सवय असते, मग ती एनर्जी ड्रिंक कुठल्याही प्रकारची असो. तुम्ही जर बाहेरून ही ड्रिंक घेत असाल तर त्यापेक्षा तुम्ही घरी कांजी बनवा आणि तिला एनर्जी ड्रिंक म्हणून आपल्या रुटीन ड्रिंकमध्ये शामिल करा. मग तुम्ही जिम पर्सन असो किंवा सामान्य कोणी असो किंवा घरातील अगदी महिलाही असतील तरीही, कारण सगळ्यांनाच एनर्जीची गरज जी आहे ती भासते. तर तुम्हाला दिवसभर ऍक्टिव्ह ठेवण्यासाठी ही जी ड्रिंक आहे ना ही खूप जास्त मदत करेल.
याशिवाय यामध्ये व्हिटॅमिन ए असतं, जे डोळ्यांची दृष्टी वाढविण्यासाठी खूप जास्त चांगलं असतं. डायबिटीज पेशंट देखील हे आरामात पिऊ शकतात. फक्त डायबिटीज पेशंटनी एवढंच लक्षात ठेवावं की जर ते लाल गाजराचं बनवत असतील कांजी तर त्यामध्ये नैसर्गिक गोडपणा जो आहे तो असतो, त्यामुळे त्याचे प्रमाण थोडे कमीच ठेवा. पण जर तुम्ही काळ्या गाजराने ते बनवत असाल तर त्यात गोडवा आपोआपच कमी असतो, त्यामुळे ते तुम्ही पिऊ शकता. इव्हन मित्रांनो, कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी देखील कांजी तुम्ही दररोज पिऊ शकता. ज्यांना सांधिवाताची समस्या असते त्यांना आंबट गोष्टी टाळायला सांगितलं जातं, पण तुम्ही कांजी घेऊ शकतात, पण आठवड्यातून एकदाच घ्या आणि जास्त घेऊ नका. मित्रांनो, कांजी तर मुले देखील आरामात पिऊ शकतात. मुले खेळतात, धावतात, अशा त्यांना एनर्जीची जी आहे ती गरज खूप असते, ज्यामुळे तुम्ही त्यांना कांजी जी आहे ती हेल्थ ड्रिंक म्हणून देऊ शकता. बाकी मुलांमध्ये अनेकदा पाण्याची कमतरता होणे किंवा कोणत्याही ऋतूमध्ये त्यांना हा डिहायड्रेशनचा त्रास होणे हा होतो, तर तुम्ही कांजी त्यांना हायड्रेट करण्यासाठी देऊ शकतात. अनेकदा मुले काय आहेत ना, पाणी पित नाही, पण कांजीच्या रूपामध्ये ते नक्कीच पितील, याने त्यांना डिहायड्रेशनचा देखील प्रॉब्लेम होणार नाही. तर चला आता तुम्हाला मी पटकन सांगते की नक्की कांजी बनते कशी. बघा मित्रांनो, कांजी बनवताना किंवा कुठलाही फर्मेंटेड फूड जो आहे तो बनवताना तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ती काच किंवा चिनी माती किंवा मातीच्या भांड्यांमध्ये बनवावी. हे लक्षात ठेवा की ती मेटलच्या किंवा कॉपरच्या किंवा स्टील किंवा कुठल्याही त्या अशा भांड्यांमध्ये बनवू नका. आता तुम्हाला मी रेसिपी पटकन सांगते, तुम्ही ती नीट ऐका. काळी गाजर जी आहे ती तुम्ही आधी सोलून घ्या, तिला स्वच्छ धुवा आणि तिचे बारीक स्लाइस करून घ्या. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे आम्ही मातीचं भांड घेतलं आहे, पण तुम्ही हवं असेल तर काचेचं किंवा चिनी मातीचं देखील भांड घेऊ शकतात. आणि हे स्लाइस जे आहे आता त्या भांड्यामध्ये टाका आणि वरतून कोमट पाणी घाला. हिवाळा पावसाळा असल्यामुळे गरम पाणी जे आहे ना ते घातल्यास फर्मेंटेशनला मदत होईल. आता यात तुम्हाला घालायचं आहे ते म्हणजे काळं मीठ असेल तर काळं मीठ घाला किंवा सेंधव मीठ किंवा आपलं रेग्युलर मीठ आहे ते सुद्धा यामध्ये चालू शकतं. याशिवाय यामध्ये काळी मिरी आणि लिंबू घाला. आता तुम्हाला मोहरी असेल तर मोहरी किंवा पिवळ्या मोहरीची जाडसर पूड जी आहे ती देखील यामध्ये मिसळायची आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला तिखट चव हवी असेल तर यामध्ये तुम्ही हिरवी मिरची देखील घालू शकता. तुम्ही लाल मिरचीचा इथे वापर करू नका, कारण लाल मिरचीमुळे ना ऍसिडिटी वाढू शकते. हवं तर तुम्ही आल्याचे 2 कापही त्यामध्ये घालू शकता. आता हे तुम्हाला कापसाच्या कपड्याने किंवा एखाद्या मलमलचा जो कपडा असतो आपला त्याने तो कपडा हलकासा ओला करून त्याने हे झाकून ठेवायचं आहे. आता जर तुम्ही हे हिवाळ्यामध्ये बनवत असाल तर काळी गाजर जी आहे ती तुम्हाला सहजच मिळेल, पण जर तुम्ही हे उन्हाळ्यात किंवा पावसाळ्यात जर बनवत असाल तर लक्षात ठेवा की यामध्ये तुम्हाला बीटरूट जे आहे ते नक्की घालायचं आहे लाल गाजरासोबत, कारण याला रंग बीटच देईल. आता पावसाळा आहे किंवा हिवाळा जर असेल तर तुम्हाला हे उन्हात ठेवण्याची गरज आहे.
3 ते 4 दिवस कमीत कमी. पण जर ऊन निघत नसेल तर तुम्ही हे चादरीत जमिनीवर देखील लपेटून, म्हणजे चादरीमध्ये लपेटून अगदी जसं आपण दही जमवतो ना तसं हे बांधून ठेवू शकता किंवा डब्यामध्ये गरम ठेवण्यासाठी देखील ठेवू शकतात. 1 ते 2 दिवसांनी तुम्ही याला लाकडाच्या चमच्याने किंवा लाकडी काठीने हलवायचं आहे. मेटलचा वापर अजिबात करू नका. साधारणपणे हे 3 ते 4 दिवसांमध्ये तयार होतं, पण हिवाळा असेल किंवा पावसाळा असेल तर हे थोडासा अधिक वेळ घेऊ शकतं. आता तुम्हाला कसं कळेल की हे 3 ते 4 दिवसांतही तयार झालेलं आहे किंवा नाही? तुम्ही थोडंसं हे चाखून बघा. जर आंबटपणा तुम्हाला जाणवत असेल तर समजा हे बनवून तयार झालेलं आहे आणि गाजरही हलकीशी मऊ झालेली आहे. पण जर तुम्ही हे बाहेर रूम टेम्परेचरवर ठेवत असाल तर तुम्ही 4 ते 5 दिवसातच हे संपवा आणि जर तुम्ही हे फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवत असाल तर 10 ते 15 दिवस हे सहज टिकू शकतं. तर बघा मित्रांनो, बनवणं हे किती जास्त सोपं आहे. म्हणूनच तुम्ही जर हिवाळा असो, पावसाळा असो किंवा अगदी उन्हाळाही असेल तर जसं जसं आपली कांजी संपण्याच्या मार्गावर असते तसं 3 ते 4 दिवस आधीच याला पुन्हा बनवायला सुरुवात करू शकता. तर तुम्हीही नक्की कांजी बनवा आणि त्याचे खूप जास्त आरोग्यदायी फायदे जे आहेत ते नक्कीच घ्या. पुढच्या वेळी जेव्हा आपण भेटू तेव्हा आणखी एक हेल्थ व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल, पण त्याआधी तुम्हाला आयुष्याच्या खजिन्याला सबस्क्राईब करावं लागेल. धन्यवाद.